विद्यार्थी मित्रांनो, अमरावती जिल्हा होमगार्ड नोंदणी कार्यक्रम वेळापत्रक जाहीर. त्यानुसार आपण पाहू शकतो की अमरावती जिल्हा नोंदणीकरता अमरावती जिल्ह्यातील ज्या रहिवासी उमेदवारांनी अर्ज केला आहे त्यांच्याकरिता खालीलप्रमाणे नोंदणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर नोंदणी फक्त अमरावती जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारांकरिता असून इतर जिल्ह्यातील ऑनलाईन अर्ज केलेले सर्व उमेदवार सदर नोंदणीकरता अपात्र आहेत. त्यामुळे अमरावती जिल्हा सोडून इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी नोंदणी कार्यक्रमाला उपस्थित राहू नये, त्यांना मैदानामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. तसेच रहिवासी भागातील पथक उपपथक सोडून इतर पथकात अर्ज केलेले उमेदवारसुद्धा कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरतील. अर्ज केलेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणी, शारीरिक पात्रता क्षमता चाचणी याकरिता 16/8/2024 ते 21/8/2024 या कालावधीत होणारी नोंदणी प्रक्रिया तांत्रिक कारणास्तव दिनांक 20/8/2024 ते 24/8/2024 या कालावधीमध्ये ठेवण्यात आली असून दररोज सकाळी 5 वाजता खालीलप्रमाणे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती येथे बोलावण्यात येत आहे. उमेदवारांनी 5 ते 10:30 या कालावधीमध्येच मैदानात प्रवेश दिला जाईल. आता आपण चाचणीचं वेळापत्रक पाहूया. या ठिकाणी पहा, 20 तारखेला सर्व महिला उमेदवार आहेत 2817, त्यानंतर 21ला पुरुष आहे 2800, 22ला 22/8/24 2800 पुरुष, 23 तारखेला 2800 पुरुष आणि 24 तारखेला 2627. अशा पद्धतीनं अमरावती होमगार्ड याची मैदानी चाचणीचं वेळापत्रक आहे. त्यानुसार तुम्ही पाहू शकता, 2 फोटो व मूळ कागदपत्र नोंदणीच्या वेळी पडताळणीकरता बंधनकारक राहील. मूळ कागदपत्रे न आणल्यास अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवार दिलेल्या नोंदणीच्या तारखेला हजर न झाल्यास अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवारांनी मोबाईल मैदानात आणल्यास अपात्र ठरवण्यात येईल. आता पहा, महत्त्वाची सूचना या ठिकाणी, उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणीमध्ये अपात्र होण्याकरता प्रत्येकी प्रकारामध्ये 40% गुण मिळवणे आवश्यक राहील. धावणे या प्रकारात किमान 10 गुण आणि गोळाफेक या प्रकारात 4 गुण आवश्यक आहे. धावणे चाचणी प्रकारामध्ये अपात्र ठरल्यास गोळाफेक चाचणी घेतल्या जाणार नाही. अपात्र उमेदवारांनी चेस क्रमांक, टोकन इत्यादी साहित्य जमा करावे. मध्येच पळून गेलेल्या उमेदवारांना दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उमेदवारांनी कोणत्याही किमती वस्तू, मोबाईल इतरत्र सोबत आणू नयेत आणि आणल्या तर स्वतःच्या जबाबदारी सांभाळावे, याची कोणतीही जबाबदारी आयोजकावर राहणार नाही. आता या ठिकाणी पथकनिहाय पदांची संख्या अनुशेष या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर अमरावती या विभागातील असाल तर. आता या ठिकाणी पहा, पुरुष उमेदवार टोटल आहे 94 आणि महिला उमेदवार टोटल 47. अशा पद्धतीने ही होमगार्ड भरती होत आहे.
सदर होमगार्ड नोंदणी प्रक्रिया अत्यंत पारदर्शक व इन कॅमेरा पार पाडण्यात येणार असून होमगार्ड नोंदणीकरता उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये, तसेच शिफारस वशिला इतर गैरमार्गाचा वापर करू नये. होमगार्ड नोंदणीकरता कोणी पैसे लाचेची मागणी केल्यास तात्काळ माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण किंवा अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय अमरावती यांचा फोन नंबर या ठिकाणी तक्रार करावी. अतिवृष्टी वेळापत्रक बदल झाल्यास त्याची सूचना या वेबसाईटवर देण्यात येईल, या संकेतस्थळावर वेळोवेळी देण्यात येईल. त्यामुळे उमेदवारांनी सदर संकेतस्थळावरील सूचनांकरिता अद्ययावत राहावे. माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण तथा जिल्हा समादेशक होमगार्ड अमरावती यांच्या आदेशान्वये. अशा पद्धतीनं ही त्यांची जी शारीरिक चाचणी होणार आहे त्याचं वेळापत्रक आहे, किती ते किती तारखेला. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर याची PDF हवी असल्यास ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, तरी ती तुम्ही पाहून घेऊ शकता. कसं वेळापत्रक आहे ते एकदा व्यवस्थित पहा.